नमस्कार, maharashtra18 न्यूजमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. चळवळीतील नेतृत्व पॅन्थर दीपक केदार हे आपल्याशी जोडले गेलेले. ते आपण जर बघितलं तर जन सुरक्षा कायदा येण्याआधीच आपण जर बघितलं तर अनेक कार्यकर्ते आंदोलन करत असतात आणि या आंदोलनकर्त्यांवरती गुन्हा दाखल करण्याचं काम सरकार करत आहे. त्याविषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः दीपक केदार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल एकंदरीत जनसुरक्षा कायदा येतोय, त्यापूर्वीच कार्यकर्त्यावरती गुन्हे दाखल होत आहेत, तडीपार केल्या जात आहे, काय काय सांगाल एकंदरीत?
हे जनसुरक्षा कायदा आमच्यासाठी नवीन नाही आहे. म्हणजे 1972च्या दलित पॅन्थरपासून आमच्या मागं केसेसचा, तडीपारीचा, मोक्याचा, MPDAचा ससेमिरा चालूच आहे. हे जनसुरक्षा विधेयकापेक्षा छोटं थोडी नाही. आज भीमा कोरेगावमध्ये 35,000 तरुणांवरती गुन्हे दाखल केले. ते कोण होते? ते फक्त जय भीम मानणारे होते. जय भीम नारा दिला म्हणून जर 35 आणि 40 हजार लोकांवरती गुन्हे दाखल होत असतील तर जनसुरक्षा विधेयक आता आलंय, त्याचं ते आम्ही भोगत आलेलो आहेत. हे आता फक्त इम्प्लिमेंट होतं आहे आणि त्याचंच जिवंत उदाहरण हे जे तुमच्या पुढं आज मी बोलतो आहे. हा आज गेल्या 7 महिन्यापासून सोलापूरमधून अजय मैंदर्गीकर भीम आर्मीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष तडीपार आहे. काय गुन्हा आहे? 307 केला आहे, 302 केला आहे, कुणाचा मर्डर केला आहे, कुणा बलात्कार केला आहे. माझ्या दलित वस्तीमध्ये तुम्ही ड्रेनेजचं पाणी पाजताय. त्या वस्तीत तुम्ही जर ड्रेनेजचं पाणी पाजत असाल तर ते पाणी त्या आयुक्ताच्या गाडीवर फेकलं म्हणून तुम्ही त्याला तडीपार करता. पोलिसांच्या कंत्राटीकरणाचा निर्णय सरकार घेतं तर पालकमंत्र्याचा प्रतिकात्मक निषेध केला म्हणून तुम्ही त्याला तडीपार करता. आणि एका वर्षात एका कार्यकर्त्याला दोनदा तडीपार, काय गुन्हा केलाय? पहिल्यांदा लोकसभेच्या तोंडावर तडीपार केलं, पुन्हा पाण्याचं आंदोलन केलं झोपडपट्टीसाठी म्हणून तडीपार केलं. आता विभागीय आयुक्तांनी सुद्धा सांगितलं आता तुला 2 वर्ष सुट्टी नाही. बिचारा विभागीय आयुक्तापाशी 6 महिने जातोय, सोलापूरहून तडीपार केल्यामुळं पुण्यामध्ये राहतोय. पुण्यामध्ये कुठं राहतोय, कुणाकडे राहतोय, काय खातोय? ही आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यकर्त्याची ही अवस्था आहे. कशासाठी बाबा आम्हाला तडीपार? आम्ही काय केलंय? असा काय आमच्यापासून सोलापूरला धोका आहे? इतर कार्यकर्ते तिथं 307 302 करणारे कार्यकर्ते नेते मोकाट फिरतायत, त्यांना तुम्ही सत्ताधारी म्हणून काहीच करू शकत नाही, नोटीससुद्धा देऊ शकत नाही. आणि आमच्या अजय मैंदर्गीकरला 7 महिने झालं तुम्ही तडीपार केलं.
अपीलमध्ये सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही त्याला त्याची अपील रद्द केली. आज कुठं जायचं? हायकोर्टात जाऊन लढायचे पैसे आहेत त्याच्याकडं. मी समाजाला आव्हान करतोय की चळवळीसाठी लढणाऱ्याकडे लक्ष द्या. हे मरण हातावर घेऊन जगण्यासारखी अवस्था आहे. आज सोलापूरमध्ये प्रेसचं छोटं दुकान आहे इस्त्री करायचं, आणि ते केलं तर कुटुंब चालणार आहे. हा 7 महिने झालं हे, आणि त्याच्या आधी लोकसभेचे 6 महिने म्हणजे 11 महिने झालं, सॉरी 6 2 12 13 महिने झालं तुम्ही याला सोलापूरमधून तडीपार केलंय. कुटुंब कसं जगणार आहे सांगा ना तुम्ही? त्याच्या कुटुंबाची उपजीविका कशी भागणार आहे? आणि आयुक्तांना पत्र दिले, तो माझ्या पोटात पाणी झालंय, मला सोलापूरला आजार नीट करण्यासाठी जायचंय, तरीसुद्धा या व्यवस्थेला दया आहे ना. त्या सूरज चव्हाणनी खोंब्यानी लोक मारले, बुक्क्यांनी मारले, रात्री तडी त्याला जामीन, रात्री तो गपचूप जातो आणि सकाळी कळतं की जामीन झाला. त्याचा विजय घाडगेंचा त्या छावाच्या डोळा निकामा केला, बरगाड्या छातीत बुक्क्या मारल्यात, मरतोय का जगतोय माहीत नाही, तुम्ही त्याला रात्रीत जामीन. आणि आमचा कार्यकर्ता फक्त आंदोलन केला म्हणून 353 353 टाकत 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 तुम्ही आज त्याच्यावरती तडीपारीची अवस्था आणली. मोका लावतात, उद्या जनसुरक्षा आल्यावर नक्षलवादी घोषित करतात, गोळ्याच घालायच्या बाकी राहिल्यात, आता काय राहिले?
नाही, एकीकडे आपण जर बघितलं तर सूरज चव्हाणचं तुम्ही उदाहरण घेतलं. आज आपण बघतोय की रोज काही ना काहीतरी या राज्यामध्ये घडत असतंय आणि अनेक जे कालचीच घटना जर आपण बघितली तर दौंडमध्ये गोळीबार प्रकरण असेल किंवा सूरज चव्हाण असेल, असे अनेक प्रकरणं जे आहेत ते समोर येतात आणि त्यांना लगेच जामीन भेटला जातोय. मात्र जे कार्यकर्ते आहेत, आंदोलनकर्ते आहेत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होत आहेत. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
सत्तेचं अट्रॅक्शन, सत्ताधाऱ्यामध्ये या, तुम्ही मारूही शकता, आम्ही तुम्हाला सोडतो. जातीचा हे बेनिफिट, धर्माचं बेनिफिट, मुस्लिम असेल तर UAPA, आदिवासी असेल तर अर्बन नक्षल, दलित असेल तर तडीपार. खोक्या माहिती आहे ना तुम्हाला पारधी समाजाचा, त्यांनी सुद्धा मारहाणच केली होती ना, किती दिवस झालं जेलमध्ये. सत्ताधारी आहे म्हणून सूरज चव्हाण सुटणार, सत्ताधारी आहे म्हणून 2 दिवस कळणारच नाही की त्या कला केंद्रात गोळीबार कोणी केलाय. नुसती बातमी येणार आमदाराच्या भावानी, आमदाराच्या भावानी. अरे निघला त्या तिसऱ्या आमदाराचा भाऊ, तुम्ही नाव घेतलं दुसऱ्या आमदाराचं. म्हणजे सत्ता आहे म्हणून तुमच्याकडं अभिव्यक्ती सगळं कैद आहे. जात धर्म याला बघून न्याय मिळतोय. सत्तेमध्ये सत्ताधाऱ्यांना वेगळा न्याय आहे आणि लढणाऱ्याला वेगळा न्याय आहे, त्याच्यातून ह्या घटना घडत आहेत. आज या आमच्या अजय मंदर्गीकरला आम्ही राज्यव्यापी आंदोलन उभा करणार आहेत.
त्याच्या जीवाला जर काही झालं तर राज्य सरकार जबाबदार राहील. आज मानसिक तणावात आहे तो, कुटुंबापासून लांब आहे, उपजीविका नाही, काय खाणार आणि काय कमवणार आणि कसं काय कुटुंबाला वाचवणार? कार्यकर्ता होणं गुन्हा आहे, जय भीमचा नारा देणं गुन्हा आहे, दलित वस्तीमध्ये खराब पाणी का देता म्हणणं गुन्हा आहे. काय गुन्हा केला आमच्या अजयने याचं उत्तर द्या ना. आज तो उंबरट्यावरती आहे, पण तो एक लढणारा योद्धा आहे म्हणून तो त्या ठिकाणी लढतोय, बाबासाहेबांची ऊर्जा घेऊन लढतोय, या व्यवस्थेच्या विरोधात लढतोय, सरेंडर होत नाही. मग सरेंडर होत नाही म्हणून तुम्ही त्याला दाबणार? कोण आहेत हे जे आमच्या असणाऱ्या या भीमसैनिकाला 6-6 महिन्याला तडीपार करायला निघालेत? अरे 500 लोकांची संख्या निघाल कुख्यात गुन्हेगाराची सोलापूरमधून, तुम्ही त्याला नोटीस तरी देऊ शकताय का? त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारने दखल घ्यावी आणि तात्काळ या ठिकाणी ही तडीपारी रद्द करावी. यात राज्य सरकार आणि GR काढता तुम्ही वरून की सामाजिक आंदोलनं करताना जर गुन्हे दाखल झाले असेल तर आम्ही गुन्हे रद्द करतो का? आम्ही दलित त्याच्यात बसत नाहीत, दलित कार्यकर्ता ह्या GRमध्ये बसत नाही. तिथं कोण बसणार? राष्ट्रवादी, काँग्रेस, सेना, भाजप यांचे कार्यकर्ते त्यात बसणार. भीम आर्मी, पॅन्थर, रिपब्लिकन, वंचित हे लोक ह्याच्यात बसणार नाहीत, कारण आम्ही दलितांचं नेतृत्व करतो, शोषितांचं, वंचितांचं नेतृत्व करतो, म्हणून आम्हाला GR सुद्धा लागू होत नाही. यांचे परस्पर गुन्हे सुद्धा डिस्ट्रॉय होतात, डिझॉल्व्ह होतात. त्यांना कोर्ट सांगतंय तुझं केस माफ केली सरकारने, आम्हाला तडीपार करता. आज आजारी आहे, सोलापूरमध्ये इलाज आहे आणि त्याला असणारं बंदिस्त केलं आहे. सत्ताधाऱ्यांना वेगळा न्याय आणि इकडं दलित आदिवासींना वेगळा न्याय, अशा पद्धतीचाच ह्या ठिकाणी फॉर्म्युला आहे. जय भीम म्हणणं देशद्रोह होतोय की काय, हाच असणारा आमच्या पुढं प्रश्न पडला.
नक्कीच आपण जर बघितलं तर आत्तापर्यंत अशा प्रकारच्या कारवाई करून दाबण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र जन जी सुरक्षा योजना आणली गेली आहे तर संविधान संपवण्यासाठी ही योजना आणली गेली आहे का, काय वाटतंय तुम्हाला?
100% RSSने त्या ठिकाणी सांगितलं की 75 वर्ष झालं म्हणजे रिटायर व्हायला पाहिजे. देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधान पदाचे स्वप्न पडायला लागलेत आणि त्याच्यामुळं त्यांचा CR काय, जो दलितांना, आदिवासींना, मुस्लिमांना कैद करील तो देशाचा पंतप्रधान होईल, जो दंगली करील तो मुख्यमंत्री होईल, पंतप्रधान होईल. ही त्यांच्याकडे CRची पद्धत आहे. उंची काय योगी आदित्यनाथचं काम आहे दंगलीच्या पलीकडं, काय नरेंद्र मोदींचं काम आहे दंगलीच्या पलीकडं. मग आता देवेंद्र फडणवीसांना दाखवायचं आहे जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून मी यांना अर्बन नक्षलच्या नावाखाली कैद करतोय. धारावी अडाणीला घ्यायची आहे, आरे कैद करायचं आहे, मग अडाणीच्या घशामध्ये आदिवासींच्या जमिनी घालायच्यात, मग त्यासाठी जनसुरक्षा विधेयक नको. जो आडवा येईन त्याला अर्बन नक्षल.
त्याच्यामुळे यांचं असणारं धोरण आहे संविधान बदलण्याचं आहे. थेट संविधान बदलू 400 पार आल्यावर म्हणून 250 आले, मग थेट बदलता येत नाही म्हणून जनसुरक्षा विधेयकसारखे भानगडी पुढं आणायच्या आणि असंवैधानिक कायदे निर्माण करायचे आणि इथं असणारी हुकुमशाही आणायचा प्रकार चालू आहे. मी याच्या आधीही बोललो की आता फक्त किम जॉंगसारखा कट मारायचा राहिला आहे. संपूर्ण हुकुमशाही आणि अघोषित आणीबाणी या ठिकाणी सुरू झालेली. जो जय शिवराय म्हणील, जो जय भीम म्हणील, जो जय लहुजी म्हणील, जो जय मल्हार म्हणील, असे जे बहुजनवादी नारे जो जो देईल तो तो यांच्यासाठी अर्बन नक्षल असणार आहे. यांना नारा पाहिजे उत्तर प्रदेशमधून आल्याला, जय शिवरायांना चालत नाही. तिकडला नारा दिला तर मग हा देशभक्त, पण आमच्या महापुरुषांचे नारे दिले की मग आम्ही असणारं अर्बन नक्षल. हे धोरण यांना राबवायचं आहे. भिलो पाहिजेत आम्ही जय भीम म्हणायला, जय शिवराय म्हणायला, जय मल्हार म्हणायला, जय लहुजी म्हणायला, जय अण्णा म्हणायला. ही धोरण आहे हो, हे व्यापक धोरण आहे. आणि या ठिकाणी आंदोलन अभिव्यक्ती यांचं असणारं कैद करण्याचं मोठं षडयंत्र आहे. त्यामुळंच त्यांना काल JNUमध्ये सुद्धा विरोध झाला. देशव्यापी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात वातावरण आहे, कारण चळवळीची गळचेपी व्हायला लागली. आम्हाला आधार काय? दीपक केदार लीडर होतो कशातून? चळवळीतून. माझ्याकडे सहकारी संस्था नाहीत, माझ्याकडे शिक्षण संस्था नाहीत, माझ्याकडे पैसा नाही, मी 100-150 कोटी घालून आमदार होऊ शकत नाही. माझी राजकीय आणि सामाजिक चळवळ कशातून निर्माण होणार? तर शोषितांचे प्रश्न या ठिकाणी जिंदाबाद मुर्दाबाद जय भीम म्हणत ज्यावेळेस मी राबवील त्यावेळेसच आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता इथं लीडरशिपमध्ये पुढे येईल. मग आम्हाला काही फरकच पडत नाही. काँग्रेसच्या संस्था आहेत, राष्ट्रवादीच्या संस्था आहेत, सेनेच्या संस्था आहेत, BJPच्या संस्था आहेत, पैसा आहे. त्याच्यामुळे यांनी असणारं सगळ्यांनी मिळून जो आंबेडकरी चळवळीतून नेतृत्व पुढं येण्याचा एक मार्ग होता तो बंद करण्याचा या ठिकाणी मोठा षडयंत्र केलेलं आहे. हे संविधान विरोधी कायदा आहे आणि या ठिकाणी देवेंद्र फडणवीसनी तो रद्द केला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
दीपक भाऊ, आपण जर बघितलं तर आपलं संघटन जे आहे राज्यभर वाढताना दिसतंय. येणाऱ्या स्थानिक निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका असेल?
नाही, आम्ही याच्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका घेतली. सेंट्रल अलायन्स होऊ शकत नाही. लोकसभा आणि विधानसभेला मुख्य आघाडी होत असते, त्याच्यासाठी राज्याचा एक जाहीरनामा असतो आणि त्या जाहीरनाम्यावरती आपल्या भूमिकेवरती ती अलायन्स होत असते. अशा स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सेंट्रल अलायन्स जर झालं तर त्याच्यामागे अनेक धोरण असतात. एक स्वार्थ, आर्थिक धोरण, त्या अलायन्समध्ये आम्ही नाहीत. आम्ही असणाऱ्या कार्यकर्त्यांना जाहीर सांगितलं आहे की खालचं जे मूल्यमापन असतं उमेदवाराचं ते वेगळ्या पद्धतीचं असतं. उमेदवार हा तिथले लोक रात्री पोलीस स्टेशनला कोण धावून येतो, हॉस्पिटलमध्ये कोण मदत करतो, इथल्या गटारासाठी, नाल्यासाठी, आमच्या पाण्यासाठी, मूलभूत हक्क आणि अधिकारासाठी कोण लढतो, त्याला लोक असणारं निवडून देत असतात. त्याच्यामुळे हा सेंट्रलाइज युतीचा भाग होऊ शकत नाही. आणि म्हणून आम्ही या निवडणुकीमध्ये सरळ सांगितलं आहे की जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जिल्हा अध्यक्ष आणि त्यांच्या कमिटीला जे वाटेल त्यांनी ती भूमिका घेण्यासंदर्भात आम्हाला आढावा द्यावा. आम्ही असणारं स्थानिकला त्यांना जर कोणाशी युती करायची असेल तर ती युती करू शकतात, पण याच्यामध्ये मनुवादी पक्ष आमच्या विचारधाराच्या विरोधात ते आमच्यासोबत नसतील. आम्ही असणार त्यात हे 2-3 पक्ष सत्ताधारी सोडता कुणाशीही अलायन्स करू शकतो हे जाहीरपणे त्यांना सांगितलं आहे. त्यात निवडून येण्याचं एक भूमिका घेण्याचं सांगितलं आहे. आणि एवढंच नाही तर स्वाभिमान आणि आत्मसन्मान टिकला पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही भूमिका घेणार आहेत. या निवडणुकीत तरुणांना मोठं स्थान देणार आहेत आणि त्यामुळे माझा पर्याय तरुणांसाठी खुला आहे, स्वाभिमानी कार्यकर्त्यासाठी खुला आहे आणि आम्ही त्याच्यासाठी संघर्ष करायला या ठिकाणी तयार आहेत. भाजप, एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गट सोडता जिल्ह्या जिल्ह्यात वेगवेगळ्या आघाड्याही होऊ शकतात आणि जिथं आघाडी नाही झाली त्या ठिकाणी स्वाभिमानाने आम्ही असणारं स्वबळावर सुद्धा लढू शकतो, ही सुद्धा आमची भूमिका आहे. पहिल्यांदा आम्ही सांगितलं आहे की जे जे आंबेडकरवादी पक्ष असतील त्यांना आधी सोबत घ्या, त्यांच्यासोबत जाऊन बसा आणि त्यांना जर आम्हाला सोबत घ्यायचं नसेल तर मग आम्ही आमच्या पर्याय पुढं घेऊन जाऊ. पण आम्ही एकजुटीने आंबेडकरवादी एकत्र होण्याचा राज्यव्यापी प्रयत्न करणार आहेत. आज एकजुटीने सगळे लढतायत, 3-3 पक्ष एकत्र येऊन लढतायत, 2-2 भाऊ एकत्र येऊन लढतायत. अशा स्थितीत आम्हाला सुद्धा संघटित होऊन लढल्याशिवाय पर्याय नाही, हे सुद्धा आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेत. इगो, गर्व सगळं बाजूला करून चळवळ वाचवण्यासाठी या निवडणुकीत भूमिका घेण्याचा आमचा अजेंडा आहे.
निश्चितच आपण बघतोय स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये तरुणांना संधी दिली जाईल आणि आंबेडकरवादी ज्या पक्ष असतील, संघटना असतील त्यांच्याशी युती करेल, अन्यथा स्वबळावर लढण्याचा नारा जो आहे तो पॅन्थर दीपकभाई केदार यांनी दिल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र 18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.